मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते सन्माननीय आमदार स्वामीजी, उपस्थित सर्वच अधिकारी, आवर्जून उपस्थित असलेले अरविंद दादा, आदरणीय अरविंद दादा, उपस्थित सर्वच सन्माननीय, मी बोलत बसत नाही परंतु अरविंद दादा इथे आहेत, एक आठवण आपल्या सर्वांना करून देतो की आपला लातूर आणि धाराशिव मिळून जो उस्मानाबाद जिल्हा होता त्या काळामध्ये आपला एक तेरणा कारखाना होता, साडेबाराशे टी सी डीचा होता आणि तेव्हा काही फरक जाणवतो का? आणि ज्या आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी या बाबतीतला विचार केला, त्यांचे सर्व सहकारी ज्यांनी या बाबतीमध्ये त्यांना मदत केली, सर्व अधिकारी, त्यांचे मला वाटतं आपण खरोखर एकदा व्यवस्थित टाळ्या वाजवून आभार मानायला हवं, कारण आपल्या जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदल अशक्य वाटणारे जे विषय आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी करून दाखवले ते करण्याची ताकद आपलं महायुती सरकार देते. देवेंद्रजींबरोबर आपले दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आदरणीय शिंदे साहेब आहेत, आदरणीय अजित काका आहेत आणि त्यांच्यामुळे पाण्याच्या बाबतीतला आपला विषय पुढच्या काही वर्षामध्ये बऱ्यापैकी मार्गी लागणार आहे. आदरणीय विखे पाटील साहेब तर अगदी आपल्या हक्काचे आहेत, त्यांचा प्रचंड अनुभव आहे आणि त्यांच्या माध्यमातून वर्ग एक दोनचा विषय जो झाला त्याच्यातनं त्यांची ताकद आणि संवेदनशीलता आपल्याला लगेच लक्षात येते. त्यांचे मी मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने इथे आभार मानतोय, पण त्या बाबतीतला सत्कार अजून राहिला शिल्लक आहे धाराशिवला. दोन तीन गोष्टींच्या सूचना केल्या, सोलरच्या बाबतीत बोलले, पाण्यावरती तरंगता सोलर म्हणजे आपल्या विजेची किंमत जी आहे ती कमी राहील, कुठे काही अडचण यायला नको. जिथे कनाल आहे कनालच्या दोन्ही बाजूला रस्ते व्यवस्थित करायचे, म्हणजे कनालच्या शेत शेजारच्या शेतकऱ्याला शेतमालाचं नियाम करायला सोपं पडेल. लगेच त्यांनी तिथे सूचना देऊनही टाकल्या. ती योजना कुठली आहे तर सात टी एम सी पाणी. कामाला थोडा अडथळा निर्माण झालाय, जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढं ते काम झालं की शक्यतो याच वर्षी पाणी जे आहे, उजनीचं पाणी जे आहे, आपल्याला पाणी उचलून तुळजापूरला आणता येईल. महिन्यामध्ये आपल्याला कोल्हापूर सांगलीवरनं इकडे आणायचं आहे. तर ते पाणी आणल्यानंतर साहेब ठरवतील, देवेंद्रजी ठरवतील, सगळे मिळून ठरवतील की हे पाणी जे आहे ते कृष्णा खोऱ्याच्या बरोबरीने पलीकडे गोदावरी खोऱ्यापर्यंत देता येईल. मी काय म्हटलं ते ऐकून घेतलं असेल तर बस झालं, त्याच्यावरती प्रतिक्रिया आता नको. येणारं पाणी जे आहे ते तुळजापूर, उमरगा, लोहाराच्या बरोबर जे पाणी भूम परांड्याला जात आहे उजनीतनं, तेच पाणी पुढे वाशी, कळंब आणि धाराशिवपर्यंत येणार आहे. त्यामुळे आठही तालुक्यांना पाणी उपलब्ध करून देण्याची सोय जी आहे ती केली गेलेली आहे. अजून दोन तीन मुद्दे मला मांडायचे होते. एक म्हणजे हे पाणी सगळं जे आहे विनंती करतो. त्याचबरोबरीने तेरणा धरणातनं दोन हजार नऊ साली आम्ही हा प्रयोग महाराष्ट्रात पहिल्यांदा केला होता आणि दुर्दैवाने काही तांत्रिक बाबींमुळे तो योग्य पद्धतीने काही दहा पंधरा गाव आहे, प्रत्येक शेतकऱ्याला बंद पाईपने पाणी द्यायचं जे ठरवलं होतं त्या योजनेबाबतीत गेल्या महिन्यात बैठक झाली. साहेबांनी त्याला सहमती दिली आहे, परंतु आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मी पुनश्च विनंती करणार आहे की आपल्या तेरणा धरणातनं आता कॅनल आपण तात्पुरता सुरू केलाय, पण तिथे देखील बंद लागणारी जी वीज आहे ती सोलरच्या माध्यमातून स्वस्त दरात मिळू शकेल, तर ती देखील एक विनंती आपल्या सर्वांच्या वतीने मी आदरणीय साहेबांना करतो. आणि ही योजना एकशे तेरा कोटीची जी आहे, वर्ष दोन तीन वर्ष असं त्याला न लागता आपण आवर्जून निधीची तरतूद जेवढी लागेल तेवढी करावी, संबंधित कॉन्ट्रॅक्टर्सच्या माध्यमातून काम ताकदीने व्हावं आणि पुढच्या वर्षीच्या ऑगस्ट म्हणजे ऑगस्ट दोन हजार सव्वीसच्या ही योजना पूर्ण करण्यासाठी सर्व अधिकाऱ्यांनी प्रयत्न करावे, ही देखील मला आवर्जून विनंती करायची आहे. राजगुरू साहेबांची देखील आवर्जून आठवण येते, कारण ते नेहमी कधी भेटले की त्या योजनेच्या बाबतीमध्ये आवर्जून सांगायचे, पाठपुराव्याच्या बाबतीत आम्ही चर्चा करायचो आणि खऱ्या अर्थाने हे काम जे आता मार्गी लागतंय त्यामध्ये त्यांचा देखील खूप मोठा वाटा आहे. आपण सर्वांनी केला होता. एकोणीसला अमित शहा साहेबांनी वैश्विक दर्जाचं धार्मिक पर्यटन स्थळ करू म्हणून सांगितलं होतं. त्या तुळजापूरचं आता आपण कायापालट करतोय. ते करत असताना जेव्हा कोट्यावधी भाविक तिथे येतील, आपोआप आपल्या तुळजापूरमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे, आर्थिक उलाढाल प्रचंड वाढणार आहे. रेल्वेमुळे धाराशिवला जंक्शन झाल्यामुळे प्रचंड उलाढाल जी आहे ती वाढली. मोठ्या प्रमाणामध्ये नियोजन चाललंय. आपल्या येडशीच्या अभयारण्याच्या बाबतीत देखील अभयारण्य जे आहे तिथे देखील मोठ्या प्रमाणात पर्यटक यावे यासाठी काम जे आहे ते आपण आता सुरू केलेलं आहे. साहेब, आपल्याला आवर्जून सांगायचे, तेरला आपल्या राज्यातलं सगळ्यात जुनं बांधलेलं मंदिर आहे त्रिविक्रम मंदिर, ते पूर्ण त्याचा जीर्णोद्धार केलाय. म्हणजे पुढच्या वेळेस आपण जेव्हा वेळ द्याल आवर्जून तेरला आपण जाऊ. तीस चाळीस कोटीचं म्युझियमचं काम चालू आहे. बाकी मग जैन आणि बौद्ध पुरातत्व विभागाच्या माध्यमातून त्या वास्तूंचं देखील अजून चांगल्या पद्धतीने वापरता येऊ शकतं. त्यामुळे मी विनंती करणार आहे की जिथे कुठे कॅनाल उपलब्ध आहे, अगदी आपण सोलापूर उजनीतलं पाणी जे उचलून आणतोय तिथपासून जिथे कॅनाल ओपन कॅनाल आहे त्याला लाइनिंग व्हावं, सिमेंटचं लाइनिंग व्हावं, ही एक विनंती मी आवर्जून करतो. Thank you.
स्थापत्य आणि यांत्रिक किंवा विद्युत विभागाच्या विशेष दुरुस्ती कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी ज्यांच्या विशेष पुढाकारानं हे सगळं आज आपण काम पुढे नेतोय ते आपल्या भागाचे लोकप्रिय आमदार, अतिशय अभ्यासू अशा प्रकारचे व्यक्तिमत्व, माझे विधानसभेचे सहकारी माननीय राणा उमरगा विधानसभेचे सन्माननीय आमदार सन्माननीय प्रवीणजी स्वामी, डॉक्टर बाबासाहेब साखर कारखान्याचे अध्यक्ष माननीय अरविंदजी गोरे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष नेताजी पाटील. तीन वेळा हा दौरा पुढे केला, काही कामानिमित्तानं मला शक्य झालं नाही. मग मी सन्मान आता आपण जी चित्रफीत पाहत होतो, आपल्या राज्याचे ज्येष्ठ नेते नामदार पद्मसिंह पाटील साहेबांनी त्यावेळी पाटबंधारे मंत्री, आता जलसंपदामध्ये त्याचं नामांतर झालं आहे, परंतु राज्यामध्ये अनेक, केवळ आपल्या जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक गावां, अनेक जिल्ह्यांमध्ये जी आज धरणं उभी राहतात, उभी राहिली, उपसा सिंचन योजना उभ्या राहिल्यात, मला वाटतं या सगळ्या पाठीमागे माननीय पद्मसिंह पाटलांचं फार मोठं योगदान राहिलं आहे असं म्हणा हरकत नाही. पण केवळ दुष्काळी भागाला पाणी आणणं आणि त्या भागातला शेतकरी त्या ठिकाणी संपन्न करणं, एकाच ध्यास घेऊन त्यांनी आपल्या राजकारणामध्ये अनेक मंत्रिपदं त्यांना मिळाली, परंतु त्यामध्ये फक्त शेतकरी आणि ग्रामीण भागाचा विकास झाला पाहिजे या दृष्टीने त्यांनी अविरतपणे काम केलं. आज या योजनेचा शुभारंभ करताना त्यांच्या कल्पनेतून सुरू झालेली योजना होती
पाच या ठिकाणी
आणि आता योजना पूर्वत उद्याच्या आपल्या सर्वांच्या उज्ज्वल भविष्याकरता ही सुरू करण्याचं, काम सुरू करण्याचं भाग्य मला मिळतं.
जिल्हाध्यक्ष
मला वाटतं
देशमुख यांचं स्वागत.
या सर्व योजनेचं मी म्हटल्याप्रमाणे जर खऱ्या अर्थाने योगदान पुरत असेल ते नामदार पद्मसिंह पाटील साहेबांचं होतं आणि त्यांचं स्वप्नपूर्तीचं काम आम्ही सगळे करतो.
प्रकल्प पूर्णत्वास नेणारे
आपल्या सन्माननीय आमदार महोदय माननीय राणा जगजितसिंह पाटलांचा इतका पाठपुरावा असतो, त्या योजनेची मान्यता मिळून प्रत्यक्ष कामाला सुरुवात करेपर्यंत ते स्वतः स्वस्थ बसत नाही आणि आम्हाला स्वस्थ बसू देत नाही.
संतोष पाटील, आमदार. आपण नावाप्रमाणे सूक्ष्म अवस्था वाचन करत आहेत. या
आणि आपण सगळे भाग्यवान आहात की इतक्या कर्तबगार धडाडीचा नेता आपल्याला लाभला आणि त्यामुळे निश्चितपणे
राधाकृष्ण या ठिकाणी अचानक भूमिपूजनाची ठरत आहे.
या भागातल्या सिंचनाचा जो अनुशेष आहे, बंद पडलेल्या ज्या योजना आहेत किंवा आता नवीन योजना ज्या प्रस्तावित केलेल्या आहेत, ज्या कामाला आता सुरुवात झालेली आहे, या सगळ्या योजना वेळेत पूर्ण होतील अशा प्रकारची खात्री मी आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो.
हे या ठिकाणी यानंतर साखर कारखाना श्री
खरं म्हणजे एकोणीसशे बारा सालापासून केवळ वीज बिल थकल्यामुळे योजना बंद होती मला,
आपण प्रास्ताविक या ठिकाणी
काही रिपेअरचं काम शिल्लक होतं.
माननीय
मध्यंतरी दुष्काळामुळे निम्न तेरणा प्रकल्पामध्ये पुरेसा पाण्याचा साठा नव्हता,
मुख्य प्रशासक, लाभक्षेत्र विकास, जलसिंचन प्रकल्प
त्यामुळे या तेवीस गावांना पूर्ण क्षमतेने पाणी आपण देऊ शकलो नाही.